आम्ही चाललोय Seawood आहे आणि गाडी घेतली नवीन, त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
<laughs> हा आहे Seawoodचा फेमस मॉल. आता दोन मिनिटं पोहोचू, इथंच लोकेशन आहे. पुढचा लेफ्ट आहे आणि आपला चॅनल पण ओपन आहे इथं, बघू शकता. Subscribe my channel. सर्वांना गुड इव्हिनिंग. तर अचानकपणे आम्ही चाललो होतो Seawoodला ना, थोडासा काम आहे याचा गाडीचा. भाईने नवीन गाडी घेतली, त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि आम्ही आता आहे हो इथे लोण आपला लोणावळा नाही, नांदगाव.
J N P T road,
Nandgaon कुठला road?
J N P T.
J N P T road. आणि त्याच्याच मॉलमध्ये मी ब्लॉग करतो आज. आणि हा बघा सनसेट, आयफोनमध्ये आज ब्लॉग करतोय. थोडीशी क्वालिटी आज भारी आपल्या ब्लॉगला दिसेल तुम्हाला. आणि हा जो रस्ता आहे आपला खूप स्पेशली माझा खूप आवडता रस्ता आहे. आणि साईडला करंजाडे एरिया आहे. सो आता आम्ही पोहोचू पंधरा वीस मिनिटं पोहोचू ना,
हा, अर्धा तास मला.
अर्धा तासात पोहोचू आम्ही Seawoodला. सो चलो कनेक्ट राहा आपल्यासोबत.
अरे, जे अगोदर ती स्पोर्ट कार घेतली त्यांनी, तीन चार करोडची आहे काहीतरी. रोज त्याच्या वाटे असतं काय माहित.
मग राहुल पाटील ना आपला यो कोणतो ढवले कोण आहे तो सुजित.
काय माहित कोण आहे तो.
आता पोहोचलो आम्ही बेलापूर ना, बेलापूर. आणि समोरच आहे पालिका, नगरपालिका बेलापूरची. वाईब हा आहे Seawoodचा फेमस मॉल. Seawood काय नाव?
Grand Grand.
Grand central. इथं बरंच वर्ष आलं, पण याचं खूप वेळा झालं इथं येऊन. आपण मग आलतो ना एकदा, आलतो मोठा काम होता तो. <laughs> सो आता दोन मिनिटं पोहोचू, इथंच लोकेशन आहे. पुढचा left.
A few moments later.
तो कॅमेरा वगैरे लावतो ना, प्रॉपर काम चालू आहे.
साउंड क्वालिटी बढ़ा ना, अभी बढ़ा दिया, बढ़ा दिया.
एक झोंका है. ममता जैसी शुद्ध, माँ जैसी ममता, मदर डेयरी, माँ जैसी. अरे कार इंश्योरेंस.
सो Display वगैरे टाकून झालाय, पण काय थोडासा प्रॉब्लेम झालाय, काय ना होईल तो सॉल्व. नवीनच Display टाकलाय, त्यामुळे जरा वायफाय वगैरे कनेक्ट केला, आता होईल तो. आणि हा काम झाला, आम्ही निघू इथनं. नंतर कुठं जायचे? मॉलला जायचा प्लॅन आहे, पण नको काटायला तर मॉलला जायला.
काहीतरी खाऊ आता लागला.
आता काहीतरी नाश्ता वगैरे करू आणि मग जाऊ कामाड्यात. काम आहे ना कामाड्यात, द्यायचे काय पार्सल, मग तिथून जाऊ घरा आमच्या. झालं वाटतं. सो चाललो आता घरी. आणि काय रस्ते बनवले तिकडे या साईडला, बरेच वर्षानंतर आलो इकडे मी. आणि डिस्प्लेचं पण काम झालेलं आहे आणि आपला चॅनल पण ओपन आहे इथं, बघू शकता. सबस्क्राईब माय चॅनल यो. <laughs> सो चला आता जायचे इथून आम्हाला कामोड्यात, पण लागले आम्हाला जोराची भूक. सो शोधतो इथं हॉटेल वगैरे बघतो आणि जातो घरा.
पटकन जाऊ.
तर आलोय आता, हा आहे पारसिक हिल, बेलापूरचा पारसिक हिल. मस्त जागा आहे, एक नंबर लोकेशन आहे फोटो वगैरे काढायला. आणि वरती मंदिर पण आहे ना. तर आता आम्ही बेलापूर क्रॉस केला आणि आता खारघर वगैरे येईल, मग कामोड्यात जाऊ, थोडंसं काम आहे आणि तिथून जाऊ. मी बोललो वाटतं ब्लॉगमध्ये, हा परत बोललो वाटतं ना. सो काय नाही, फक्त रस्ता दाखवत होता, किती सुंदर रस्ता आहे बघा. <laughs> नुसते ट्रॅफिक आणि इकडे नुसतं जंगल. तुरब्याची आठवण आली मला. असंच जायचो आम्ही. चलो तर थोडीशी शॉपिंग पण केली त्यांनी आणि बराच टाइम झाला, जवळजवळ सहा वाजून गेला ना. मग थोडीशी शॉपिंग केली आणि आता जातो आम्ही. किती वेळ बोलू घरी चाललो ना. आता आम्ही जातो जरा हॉटेलला काहीतरी खातो, हॉटेल किंवा चायनीजला काहीतरी जातो आणि खातो, भेटतो डायरेक्ट घरी गेलो. सो गाईज पोचलोय आता कळंबोली पोचलोय.
चायनीज खायला आलोय आणि काय मागवलंय? शेर्पा राईस.
शेर्पा राईस.
पहिल्यांदा खातो भाऊ. काय शेर्पा राईस?
शेर्पा.
पहिल्यांदा ऐकतो मी हा राईस शेर्पा काय ते नाव आहे. आता स्टार्टर खातो आम्ही. आम्ही स्टार्टर लवर आहोत. खास करून मी, मला जाम आवडतो स्टार्टर वगैरे. आणि आम्ही हा मागवलाय, हा प्रकार काय तर नवीन आहे, शेर्पा राईस. टेस्ट करून बघतो कसं लागतंय. जर लागला तर दिवस खाली जाऊ ना आपण. हे बघा हिरो. आणि हा नवीन चायनीज झाला आमच्याकडं, एक नंबर आहे टेस्ट इथली. काल पण आलतो आम्ही, तुम्हाला माहिती असेल, ब्लॉग बघायला असेल तुम्ही.
इथं झालं.
पार्सल नाही आलं तर टेस्ट आवडली मला. तर आपला डिश आलेली आमची, बघू शकता. काय नाव? शेर्पा ना, शेर्पा राईस. तीन प्रकारचे राईस आहेत आणि अजून काय ते ग्रेव्ही वगैरे येईल याच्यावर. सो आता खाऊन वगैरे घेतो आणि आपला हाच ब्लॉग आपण उद्या कंटिन्यू करू, कारण जास्त मोठा ब्लॉग झाला नाही. क्या भाई. <laughs>